हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये class seventh maths unit test number two second सेमिस्टरमधली एक सराव प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवू. ही प्रश्नपत्रिका second unit test दोन हजार तेवीस चोवीस म्हणजेच मागच्या वर्षीची रयत शिक्षण संस्थेच्या या इयत्ता सातवीच्या मॅथमॅटिक्स या विषयामध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारले आहेत आणि त्याची उत्तर कशी लिहायची तर ते आपण या सराव प्रश्नपत्रिकेमधून पाहूया. पहिला प्रश्नापासून सुरुवात करूया. The first question is choose the correct option. One question is given: if arc A X B and arc A Y B are corresponding arcs and measure of arc A X B is equal to one twenty degree, then what would be the measure of arc A Y B? तर आर्क याचा अर्थ समजा हा एक सर्कल असेल, त्याच्यावर एक दोन पॉइंट्स जर आपण घेतले ए अँड बी, त्याच्यामध्ये हा एक जर एक्स हा पॉइंट असेल तर हा जो भाग आहे it is called as arc A X B. तर ह्या आर्कचं मेजर दिलेलं आहे वन ट्वेंटी आणि दुसरा एक आर्क इथंच आहे, इथे एक वाय पॉईंट जर घेतला तर हा जो आर्क उरतो तो ए वाय बी आहे. तर आपल्याला विचारले की या ए वाय बी या आर्कचं मेजर काय असेल. मग आर्क ए वाय बी आणि आर्क ए एक्स बी हे जर आपण पूर्ण दोन्ही आर्क्स मिळवले तर आपल्याला सर्कल मिळतं आणि सर्कलचं मेजर असतं three hundred and sixty degree. पैकी ए एक्स बी हा जो मायनर आर्क आहे त्याचं मेजर आहे वन ट्वेंटी डिग्री. मग ए वाय बी किती असेल ते काढायला थ्री सिक्स्टी डिग्रीमधून वन ट्वेंटी डिग्री मायनस करायचे, so it would be two hundred and forty degree. त्यामुळे ए वाय बी हा जो आर्क आहे त्याचा मेजर असणार आहे two hundred and forty which is given at option C. त्यामुळं measure of arc A Y B would be two hundred and forty degree. Next question is, if the interest on seventeen hundred rupees is three hundred and forty rupees for two years, the rate of interest must be dot dot. हे चार ऑप्शन्स दिले. इथं आपल्याला इंटरेस्ट दिलेला आहे, so we have to use the formula for interest, that is I is equal to P into R into T divided by hundred. So this is the formula for interest. आता याच्यामध्ये इंटरेस्ट आपल्याला दिलेला आहे, it is rupees three hundred and forty, त्यामुळे आयच्या खाली थ्री फोर्टी लिहूया. प्रिन्सिपल पण माहिती आपल्याला, it is seventeen hundred, ते सतराशे पी साठी लिहू, इंटू रेट ऑफ इंटरेस्ट काढायचं आपल्याला, त्यासाठी आर हे अक्षर तसंच घेऊया. टी फॉर टाइम किती वर्षांसाठी आहे तर दोन वर्षांसाठी, so value of T is two divided by hundred. आता हे जर सोडवलं तर ह्या अंशात आणि छेदात दोन शून्याला दोन शून्य निघून जातील. आपल्याला आर ची व्हॅल्यू काढायची आहे, त्यामुळं हे सेव्हन्टीन इंटू टू आपण लेफ्ट हँड साईडला घेऊया, ते डिनॉमिनेटरला जातील, सेव्हन्टीन इंटू टू आणि राईट हँड साईडला शिल्लक राहील आर. आता इथं भाग घालू सतरानं, सतरा एके सतरा, सतरा दोन चौतीस आणि शून्य, पुन्हा दोन न भाग जाईल बे के बे, बे दहा वीस. तर मग आर ची व्हॅल्यू येईल ten, that is the rate of interest is ten percent per annum. So the rate of interest must be ten percent. हे हा ऑप्शन आपल्याला ऑप्शन डी मध्ये दिला आहे, so option D is the correct alternative.
तर पुढचा क्वेश्चन आहे मॅच the pairs. ए ग्रुपमध्ये सिम्पल इंटरेस्ट आणि सर्कम्फरन्स ऑफ सर्कल दिले आणि बी ग्रुपमध्ये हे तीन ऑप्शन्स दिले. पहिला आहे सिम्पल इंटरेस्ट, म्हणजे या तीनपैकी सिम्पल इंटरेस्टचा फॉर्म्युला कोणता तर बी. त्यामुळे इथं आन्सर असणार आहे आपलं बी, कारण P into R into T divided by hundred, this is the formula for simple interest. आणि दुसरा आहे सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल, त्याच्यासाठी सुद्धा फॉर्म्युला आपल्याला शोधायचा आहे. So it is given at option A, two pi R or pi D. तर हा फॉर्म्युला आहे सर्कम्फरन्ससाठी, त्यामुळे इथे येणार आहे ए. या पद्धतीने आपण या पेअर्स मॅच करू शकतो. Next question, solve the following examples any four. त्यातला पहिला असा आहे, if seven kilogram onion cost one hundred and forty rupees, how much must we pay for twelve kilogram onions? आता इथं सोल्युशन दिलेलं आहे in the form of activity. तर पहिलं वाक्य इथं असं आहे की let the cost of twenty kilogram of onions be rupees X. इथं ट्वेंटीच्या ऐवजी पाहिजे ट्वेल्व. ओके, ट्वेल्व किलोग्रॅम ओनियनची किंमत आपल्याला विचारलेली आहे आणि त्याच्यासाठी आपण अक्षर एक्स घेऊया. आता ह्याच्यामध्ये प्रपोर्शन कोणता आहे हे पहिल्यांदा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की ओनियनची कॉस्ट आणि त्याची क्वांटिटी, जसं जसं क्वांटिटी वाढत जाईल तशी त्याची कॉस्ट पण वाढत जाईल. So it is example of direct proportion. त्यामुळे तेच हे दुसऱ्या वाक्यात इथे लिहिले, the weight onion and its cost, the weight of onion and its cost are in direct proportion. Direct proportion असेल तर त्या ज्या दोन क्वांटिटीज आहेत त्यांचा रेशो समान असतो. मग पहिल्यांदा आपण रेशो घेऊया सेवन किलोग्रॅम आणि वन फोर्टीचा. सो पहिल्या बॉक्समध्ये इथं सेवन येईल divided by one forty. So this is the ratio of weight of onion to its cost. तर त्याच पद्धतीने मग उजव्या बाजूला बारा किलोग्रॅम ओनियनची किंमत काढायची आहे, त्यासाठी अक्षर आपण एक्स घेतले, त्यामुळे उजव्या बाजूला ट्वेल्व डिवायडेड बाय एक्स येईल. तर हे इक्वेशन आपल्याला सोडवायचं आहे. जर क्रॉस मल्टिप्लाय केलं तर seven into X seven X मिळेल जे इथे लिहिलेलं आहे, आणि ट्वेल्व इंटू वन फोर्टी, त्यामुळे ह्या बॉक्समध्ये येणार आहे वन हंड्रेड अँड फोर्टी. आता एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे, त्यामुळे सात आपण जर उजव्या बाजूला घेतलं तर छेदात जाईल जे इथे घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या बॉक्समध्ये शिल्लक राहील वन हंड्रेड अँड फोर्टी. आता इथं भागाकार करूया आपण, सात एके सात, सात दुने चौदा आणि शून्य, बारा गुणिले दोन चोवीस आणि एक शून्य म्हणजे दोनशे चाळीस. त्यामुळं एक्स याची किंमत दोनशे चाळीस आली, याचा अर्थ काय, ट्वेल्व किलोग्रॅम ओनियनची प्राइस असणार आहे two hundred and forty. So we pay rupees two hundred and forty for twelve kilogram of onions. Next, complete the table below. So this is the relation between radius, diameter and circumference. त्यानुसार आपल्याला हा टेबल पूर्ण करायचा आहे. The radius R is given to be seven centimeter. मग त्याची डायमीटर काय असेल? So we have to use the relation between radius and the diameter. Diameter is always double the radius. Diameter ही रेडियसच्या दुप्पट असते, मग रेडियस जर सेवन असेल तर डायमीटर त्याच्या दुप्पट म्हणजेच फोर्टीन सेंटीमीटर असणार.
मग त्याच्यानुसार त्याची सर्कम्फरन्स आपल्याला काढता येईल. We have the formula for circumference pi into D. Two pi r हा सुद्धा फॉर्म्युला आपण वापरू शकतो, पण आता आपल्याकडे डायमीटर आहे त्यामुळे पाय इंटू डी घेऊया. पायची value twenty two by seven घेऊ, इंटू डी फॉर डायमीटर जे आपण काढलेले आहे फोर्टीन तिथं ठेवूया. सातनं जर भाग घालवला तर सात दोन्ही चौदा, बावीस गुणिले दोन म्हणजे चव्वेचाळीस. त्यामुळे सर्कम्फरन्स असणार आहे फोर्टी फोर सेंटीमीटर. दुसऱ्या ओळीमध्ये आता डायमीटर दिली आहे, त्याच्यावरून रेडियस आपण काढू शकतो. डायमीटर ट्वेंटी एट सेंटीमीटर असेल तर रेडियस त्याच्या हाफ म्हणजेच फोर्टीन सेंटीमीटर असणार. आणि आता सर्कम्फरन्स याच फॉर्म्युला आपल्याला काढता येईल, pi into D that is equal to twenty two by seven into D diameter आता ट्वेंटी एट आहे, इथे ट्वेंटी एट लिहू. आता सातनं भाग घालूया, सात चौक अठ्ठावीस, पुन्हा बावीस गुणिले चार अठ्ठ्याऐंशी. So the circumference is eighty eight centimetre. आणि सर्वात शेवटची ओळ, त्याच्यामध्ये आता पुन्हा रेडियस दिलेले आहे ट्वेंटी वन सेंटीमीटर. मग त्याच्यावरून डायमीटर आपण काढू शकतो, त्याच्या डबल असणारा diameter it is forty two centimetre. त्याच्यावरून सर्कम्फरन्स काढताना पुन्हा तोच बेसिक फॉर्म्युला आपण वापरूया, pi into D, value of pi is twenty two by seven into D that is diameter forty two. सातनं जर भाग घालवला, सात सखम बेचाळीस, बावीस गुणिले सहा एकशे बत्तीस. So the circumference is one hundred and thirty two centimetre. तर अशा पद्धतीने हा टेबल आपण पूर्ण करू शकतो. Next question is, if Rihana deposits rupees one thousand five hundred in the school in the school fund at nine percent per annum for two years, what is the total amount she will get? इथं प्रिन्सिपल दिलेला आहे rupees one thousand five hundred, rate of interest दिलेला आहे नाईन पर्सेंट पर ॲनम, त्यामुळे आरची व्हॅल्यू नाईन होईल. T that is time for two years, त्यामुळे टीची व्हॅल्यू टू आहे. आणि ह्यांना ह्या प्रश्नात आपल्याला असं विचारले की ए अमाऊंट किती असेल. मग अमाऊंट जर काढायची असेल तर पहिल्यांदा त्याचा आपल्याला इंटरेस्ट काढावा लागेल आणि ते इंटरेस्ट जर प्रिन्सिपलमध्ये आपण मिळवलं तर अमाऊंट मिळणार आहे. मग पहिल्यांदा इंटरेस्ट आपण काढूया, त्याच्यासाठी हा फॉर्म्युला आपण वापरू शकतो. I is equal to P into R into T divided by dot dot divided by hundred. So this is the formula for finding the interest. आता याच्यात किमती ठेवलेली आहेत, P for P for principal which is fifteen hundred, R rate of interest nine, time two divided by hundred. मग इथं या दोन झिरोला दोन झिरो निघून जातील. So fifteen into two thirty, thirty into nine is two hundred and seventy. So interest is rupees two hundred and seventy. आता आपल्याला अमाऊंट काढायचे आहे. To find the amount the formula is A is equal to P plus I, that is principal plus interest. Principal दिलेलं आपल्याला, इंटरेस्ट आत्ताच आपण काढलाय टू सेव्हन्टी, या दोन्हीची करायची बेरीज. So it is one thousand seven hundred and seventy, एक हजार सातशे सत्तर. So Rihana will get rupees one thousand seven hundred and seventy.
Next question is the stock of grain in government warehouse last thirty days for four thousand people. How many days will it last for six thousand people? या प्रश्नाचा अर्थ असा आहे की धान्य एका गोदामामधलं चार हजार लोकांसाठी तीस दिवस जर पुरत असेल तर लोक सहा हजार असतील तर ते धान्य किती दिवस पुरेल? मग पहिल्यांदा आपल्याला यांच्यामधलं प्रपोर्शन कोणतं आहे ते शोधावं लागेल, डायरेक्ट व्हेरिएशन की इन्व्हर्स व्हेरिएशन. आता इथं लोकांची संख्या जर वाढली तर ते धान्य कमी दिवस पुरणार आहे, म्हणजे एक व्हेरिएबल वाढत असताना दुसरं कमी होतंय, म्हणजे हे इन्व्हर्स व्हेरिएशनचे एक्झाम्पल आहे. So the number of people and number of days that the stock of grains last are in inverse proportion. मग ते इन्व्हर्स प्रपोर्शन असेल तर त्या दोन व्हेरिएबल्सचा प्रोडक्ट सेम असणार आहे. मग आपल्याला प्रश्न विचारलाय की सहा हजार लोकांसाठी ते धान्य किती दिवस पुरेल, तर ते धान्य एक्स दिवस पुरेल असं आपण मानायचं आहे. So let the stock of grain last for X days for six thousand people. मग असं जर असेल तर सिक्स थाउजंड आणि एक्स यांचा जर गुणाकार आपण केला तर ते सिक्स थाउजंड इंटू एक्स आणि दुसरे जे दोन व्हेरिएबल्स आहेत थर्टी आणि फोर थाउजंड यांचा गुणाकार हा सेम असणार आहे. So four thousand into thirty. आता आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. सिक्स थाउजंड ह्या बाजूला घेतले, उजव्या बाजूला घेतले तर ते छेदामध्ये जातील. सो फोर थाउजंड इंटू ह्या बॉक्समध्ये थर्टी आहे तशीच राहतील, डिवायडेड बाय सिक्स थाउजंड. मग या तीन झिरोजला हे तीन झिरो निघून जातील आणि इथं सहानं भाग जाईल, सहा एके सहा, सहा पंचे तीस. आता पाच गुणिले चार उत्तर येईल वीस. So X is equal to twenty. So the stock of grain will last for twenty days for six thousand people. So this is the answer of this question. Next question is fill in the blanks in the table. आता इथं प्रिन्सिपल दिलं आहे, रेट ऑफ इंटरेस्ट आहे, टाइम आहे, त्याच्यावर आपल्याला इंटरेस्ट आणि अमाऊंट काढायचा आहे या पहिल्या ओळीसाठी. मग इथं principal four thousand two hundred दिलेला आहे, त्याच्यावरून इंटरेस्ट पहिल्यांदा आपल्याला काढावा लागेल. मग फॉर्म्युला आपल्याकडे इंटरेस्टचा I is equal to P into R into T divided by hundred. Principal आहे four thousand two hundred, rate of interest आहे seven into time three years divided by one hundred. ह्या झिरोजला दोन झिरोज निघून जातील. मग अंशामध्ये forty two into seven into three हा जर गुणाकार केला, forty two into seven into three twenty one, आणि ह्या दोन्हींचा जर गुणाकार केला forty two into twenty one, एकवीस दोन्ही बेचाळीस, हातचे चार, चूक चौऱ्याऐंशी आणि चार अठ्ठ्याऐंशी. So rupees interest would be eight hundred and eighty two. मग अमाऊंट काढायला काय करायचं आपल्याला, तर हे eight hundred and eighty two हा जो इंटरेस्ट काढला आहे तो प्रिन्सिपलमध्ये मिळवायचा आहे. So principal is rupees four thousand two hundred plus eight hundred and eighty two यांची जर बेरीज केली तर उत्तर येईल Five thousand and eighty two. So this is the amount. अशा पद्धतीने पहिला आपण जो भाग आहे तो पूर्ण केला. तर दुसऱ्या ओळीमध्ये बघूया. इथं आपल्याला प्रिन्सिपल दिलेलं नाहीये, इंटरेस्ट दिलाय. बेसिक फॉर्म्युला हाच वापरायचा, त्याच्यावरून आपण प्रिन्सिपल काढू शकतो, कारण इंटरेस्ट फॉर्म्युलामध्ये प्रिन्सिपल सुद्धा इन्व्हॉल्ड असतं. मग हा आपला basic formula I is equal to P into R into T divided by hundred. मग इथे इंटरेस्ट दिले rupees one thousand two hundred. Principal माहिती नाही, ते काढायचं आहे, ती तसंच घेऊया. Rate of interest is six and time is four divided by hundred. आता पी आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे, हंड्रेड या बाजूला घेऊया, हे होतील ट्वेल्व हंड्रेड इंटू हंड्रेड, कारण हंड्रेड या उजव्या बाजूला डिनॉमिनेटरमध्ये आहे, ते जर आपण डाव्या बाजूला घेतले तर न्यूमरेटरला जाईल, divided by six into four न्यूमरेटरला आहे, ते आपण डिनॉमिनेटरला घेऊ, that is equal to P. हे कॅल्क्युलेट केले की आपल्याला पी प्रिन्सिपल मिळेल. इथं भाग घालू, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा आणि वर दोन शून्य, चार न भाग जाईल, चार पंचे वीस आणि शून्य. So fifty into hundred that is five thousand is equal to P. So the principal is rupees five thousand. So P is the principal, interest दिलेलाच आहे, त्याच्यावरून अमाऊंट काढायला या दोन्हीची ॲडिशन करायची. So five thousand plus twelve hundred it is six thousand and two hundred. This is the amount. तिसऱ्या ओळीमध्ये प्रिन्सिपल दिलेला आहे, रेट ऑफ इंटरेस्ट दिला आहे, इंटरेस्ट पण दिला आहे आणि टाइम आणि अमाऊंट काढायचा. पहिल्यांदा टाइम आपण काढूया, त्याच्यासाठी हा बेसिक फॉर्म्युला पुन्हा एकदा इंटरेस्ट दिलेला आहे एट हंड्रेड, प्रिन्सिपल पण दिलेला आहे P eight thousand, rate of interest five, time काढायचा आहे सो टी आहे तसंच घेऊया, डिवायडेड बाय हंड्रेड. या दोन झिरोजला दोन झिरोज निघून जातील. टीची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे, त्यामुळे eighty into five left hand साईडला घेऊया, एट हंड्रेड, एटी डिनॉमिनेटरला जाईल, फाईव्ह सुद्धा डिनॉमिनेटरला जाईल कारण उजव्या बाजूला ते न्यूमरेटरला आहे, that is equal to T. या झिरोला झिरो निघून जाईल, आठ न भाग घालवला तर आठ एके आठ आणि शून्य, आणि पाच न पुन्हा एकदा भाग घालू, पाच एके पाच, पाच दुने दहा. So two is equal to T, म्हणजे इथं टाइम असणार आहे टू इयर्स. आपण टाइम काढला. आता सर्वात शेवटी काढायचा आहे अमाऊंट, जे आपण या दोन्हीची ॲडिशन करून काढू शकतो, प्रिन्सिपल आणि इंटरेस्ट. प्रिन्सिपल आहे एट थाउजंड, इंटरेस्ट आहे eight hundred, so the amount would be eight thousand and eight hundred. So this is how we can complete the table. Next question is the diameter of a circle is fourteen centimeter. Find the circumference. So first of all, the diameter of a circle is given. So we'll write it as diameter D is equal to fourteen centimeter, and from that we have this formula for circumference of a circle. So circumference of a circle, the formula is pi into D. इथं pi ची व्हॅल्यू twenty-two by seven घेऊया, into D for diameter which is given to be fourteen, ती व्हॅल्यू इथं ठेवूया. तर सात न जर भाग घालवला तर सात दोन्ही चौदा, twenty-two into two forty-four centimeter. So this is the circumference of the circle. Next question is how much interest will earn How much interest will be earned on rupees twenty-five thousand after three years at the rate of eight percent per annum? आता इथे जे जे काही दिलंय प्रिन्सिपल ते पहिल्यांदा लिहून घेऊया. Principal is given to be twenty-five thousand, time three years, so T is equal to three years, and rate of interest, that is R, is given to be eight percent per annum. आता ह्याच्यावरून आपल्याला इंटरेस्ट काढायचा आहे. So the formula for finding the interest, I is equal to P into R into T divided by hundred. So P for principal twenty-five thousand, R rate of interest is eight into T three divided by hundred. Mug numerator denominator मध्ये दोन झिरोला दोन झिरो निघून जातील. twenty-five into three, that's seventy-five zero, seven fifty येईल, two fifty into three seven fifty into eight. या दोन्हीचा गुणाकार करूया. आठ शून्य शून्य, आठ पंचेचाळीस, आठशे चार, आठ चार छप्पन आणि चार साठ. So this is the interest for this question. Next question is, Suvidya borrowed a sum of uh, rupees thirty thousand at P C P A interest for one year from her bank to buy a computer. At the end of the period, she has to pay back the amount of two thousand four hundred rupees over and above what she had borrowed. Based on the information, fill in the boxes. त्याच्यामध्ये आपल्याला सोल्युशनमध्ये प्रिन्सिपल किती आहे ते ह्या बॉक्समध्ये लिहायचं आहे. So principal is rupees thirty thousand. Rate of interest तो आता इथं टू थाउजंड फोर हंड्रेड इतकं जर व्याज होत असेल थर्टी थाउजंडच्या, तर रेट ऑफ इंटरेस्ट किती असेल, म्हणजे ट्वेंटी फोर हंड्रेड थर्टी थाउजंडच्या किती पट आहे, किती पर्सेंट आहे, तर ते एट पर्सेंट आहे. So rate of interest would be eight percent. त्याच्यानंतर इंटरेस्ट किती मिळालं तर हे इंटरेस्ट आहे, एवढी रक्कम जास्त द्यायची आहे म्हणजेच ते त्याचं इंटरेस्ट आहे. So the interest would be rupees two thousand and four hundred. Time one year जो दिलेलाच आहे इथं, तर सर्वात शेवटी आपल्याला काढायचं आहे the total amount return to bank, that is equal to principal plus interest. या दोन्हीची बेरीज, that is thirty thousand plus two thousand four hundred, the amount would be thirty two thousand and four hundred.